बदलापूरमध्ये चार वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचार झाला. विद्यार्थिनीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. पालकांसह बदलापूरकरांनी शाळेसमोरच आंदोलन सुरू केलेलं आहे. चार वर्षीय शाळकरी मुलीवर अत्याचार झाला होता. गेल्या गेल्या आठवड्यामधली ही घटना आहे. आरोपीला फाशी देण्यात यावी अशी मागणी संतप्त पालकांनी केलेली आहे. शाळेसमोरच आंदोलन पालकांनी आणि बदलापूरकरांनी सुरू केलेलं आहे. याबाबत शिवबाटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांची प्रतिक्रिया जय महाराष्ट्रानं नोंदवली. काय म्हणाल्यात ऐकूया.
त्यावेळेला तीन वर्ष आठ महिन्याची ती चिमुकली आहे आणि दुसरं सात वर्षांचं बाळ आहे.
जी.
शाळेतला जो काही तो सफाई कर्मचारी आहे, पिऊन आहे, त्याच्याकडून हा सगळा इतकं अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे. या सगळ्यांमध्ये एकीकडे शासन फार मोठ्या योजनांच्या बाता मारतं, पण दुसरीकडे मात्र आमच्या लेकी बाळींच्या सुरक्षिततेचं काय हा प्रश्न सातत्याने उभा राहतोय. आमची विनंती असेल सरकारला, आम्हाला तुमच्या योजनांपेक्षा सुद्धा आमच्या लेकी बाळींची सुरक्षितता जास्त महत्वाची आहे आणि तिकडे लक्ष द्या.